तेव्हा शेजवान टाईप मस्तपैकी स्मेल टाईप येत आहे ना, चायनीज टाईप एकदम खास तंदुरी मस्त ना,
हम्म. हे नाही ना करायला
असा पेटला पाहिजे एकदम.
ब्रश पाहिजे, ब्रश बारकासा.
मी बोलतोय चांगला नाही केलाय का कमी
तुम्ही आज चांगला केलात नाही, कारण का आमचा उपवास आहे ना, आम्हाला पण खायचं.
का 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 हा शनिवार आहे. कंपनी फक्त स्मेल गेला. हे बघा बघा बघा.
हे बघा कसे खाताय.
हे लिंबू नाही तुला
चला आज आहे आमची पार्टी. पार्टी कोणाकोणाची आहे? आमचीच आहे, घरचीच आहे. भाऊ आहे, दादा आहे आणि मी, तिघांची पार्टी आहे.
तिघांची पार्टी
फक्त तिघं आहेत तर बाकी कोणीच नाही इकडे.
म्हणून शनिवारी घेतला.
<laughs> तर जाय आता जायचं आहे मुंबईला. भाऊ पण जाणार आहे, मी पण जाणार आहे लवकरच. सो लास्ट पार्टी गावातली, गावची.
भरपूर दिवसापासून
त्यानंतर बघ भाऊ गावात पण आता पार्ट्या नाही होणार, कोणच करणार नाही आता, डायरेक्ट गणपतीला.
आता भरपूर दिवसापासून प्लॅनिंग झालेला कधी बनवायचा कधी बनवायचा, तर आज दिवस आला आहे.
हो बट आज तर मुहूर्त भेटला आम्हाला. चला आज पार्टी बघूया कसं करायचंय. भाऊ सांगेल. भाऊ कसं बनवायचंय?
तर चिकन आणून धुवून वगैरे घेतला आहे मी.
ओके,
तर थोड्या वेळाने त्याला मी मॅरिनेट करतो.
मॅरिनेट करतोय ना. स्पेशल काय काय घेतलंय माहिती आहे?
स्पेशल दही,
दही घेतलंय, घी आणलंय आणि तंदुरी मिक्स
दही, चिकन तंदुरी मिक्स. हा टाकला ना तर दुसरा टाकण्याची काही गरज. मसाला, घरचा मसाला थोडा स्पायसी होईल.
मसाला. मसाला हा घरचाच आहे.
ओके,
ओके, एक झाला लाल मसाला. आता घी घेऊया सेकंड.
सेकंड घी.
भाऊ घी कशासाठी?
घी याच्यासाठी की जरा फ्लेवर येण्यासाठी आणि एकदम फ्राय
फ्लेवर
बशी बशी बशी
वगैरे चांगलं
चांगलं होतंय.
ढाकणे वाटू त्याच्यावर आता खाली येईल पाय बिसारे थोडं टाक.
होतं. आपण नंतर थोड्या वेळाने त्याला ज्यावेळेस भाजते वेळी पण आपण घी लावणार वरून.
हां ओके. आता नेक्स्ट चिकन तंदुरी मसाला मिक्स.
Special chicken tandoori gravy time.
याला हे तर gravy टाईपच आहे.
ते टाक ते नंतर
नश मस्त आणलात मग आपण.
चिकन का
पूर्ण सॉ ह्या काय बोलतात ते शेजवान टाईप वाटतंय ना एकदम. कलर बघ.
मला असं वाटतं ह्याच्यामध्ये दही टाकण्याची पण गरज नाही,
हो
कारण स्पेशल तो मसाला असेल.
शेजवान टाईप मस्तपैकी स्मेल टाईप येत आहे ना, चायनीज टाईप एकदम खास तंदुरी. तर आम्ही वापरतोय कोणता? हे सुहानाचं आहे चिकन तंदुरी मिक्स. कितीला पडला काय माहिती नाही, पुतूने पैसे दिले पंचावन्न पंचावन्न रुपयाला भेटला आम्हाला हे.
पंचावन्न
पण चांगलं आहे. मी पण सरप्राईज झालो याची आतमध्ये मसाला बघून. कलर बघ, गरजच नाही ना एकदम सुसाट.
सुसाट एकदम मस्त.
स्मेल पण एकदम भारी येते ना दादा.
एकदम मस्त आहे.
मिक्स मिक्स करण्यासाठी मॅरिनेटला दही घेतलाय.
दही
नेक्स्ट मीठ.
हातीन टाक, हातीन तसं जास्त करून कालवून परत शोध टाक, चाकून बघ, कारण त्याला मसाला नाही,
<laughs>
नाही नाही, मसाल्याला आहे ना.
मसाला मसाला हा बघू दे.
मसाल्याला हाय ऑलरेडी, बघ लिहिलंय.
हाय.
भाऊनी रेडी तयारी मस्त केले एकदम, शिगा बिगांची एकदम अरेंजमेंट केले, प्लस <laughs> भाजायला पण एकदम आणलंय. या शिगा भाऊने भाऊला दिलेत कोणीतरी आज आमच्या पार्टीसाठी. हे बनवून घेतले वाटतं हो या लोकांनी. स्टार्टिंग तर भाऊने केलंय फुल. भाऊ जेवण बनवण्यात आणि पार्टी असं पार्टीला एकदम फुल एक्सायटेड असतो.
पंखा पण आणलेला आहे बघा. सगळी तयारी असते आपली. मला घेऊन जाईन हे.
चलो स्टार्टिंग तर सुरुवात तर केली भाऊने एकदम. <laughs>
पण पाहुणे मंडळी
पाहुणी मंडळी बघा, पाहुणी मंडळी.
नमस्कार नमस्कार. झाली का आपली पार्टी वगैरे?
तर चला, अशी काय आमची पार्टी आहे आज घरी.
सुरुवात झालेली आहे पार्टीला आमच्या.
आज चांगली पेटले खाली. पाहुणी मंडळी भरपूर आहे सध्या आमच्याकडे. दादा आलाय. दादा काय
आत्ता झालो. काय पार्सल वगैरे काय आणले का नाही काय आम्हाला?
सगळी आहे, सोय पाणी सगळी आहे.
सगळं आहे ना सोय पाणी?
हो हो हो, सोय पाणी आहे.
हा. नाही काय करताय
सध्या भाजणी चालू आहे. भाऊ स्पेशलिस्ट आहे ह्या गोष्टीमध्ये.
ह्याच्यावरती नाही करून झालं ते.
गरज नाही काय, ह्याच्यातच भाजल तो.
ते बघ खाली बघ असं पेटतंय.
हो, तो घी पण आपल्या नाना सांग राजूला. होय.
दिवस आमची ही गोष्ट, माझी गोष्ट चालली होती, भाऊला बोलत होतो करूया करूया, आणि त्याला आज फायनली मुहूर्त आला जायच्याच दिवशी ना हो.
हम्म.
संध्याकाळची, आता संध्याकाळी झाले सात आठ वाजले असतील ऑलमोस्ट. आणि आठ वाजता आम्ही इथे तंदुरी फ्राय करतोय. स्पेश फ्लेवरसाठी त्याच्यावरती घी टाकतोय. ही भट्टी भेटली पण चांगला फायदा झाला आम्हाला, नाही तर आम्हाला जुगाड करून भाजायला झालं असतं. एकदम भारी येत आहे ना तंदुरी टाईप,
असे पण बनवू शकतो आपण.
ह्याच्यावरती डायरेक्ट टाकून ना. हो,
हा, असे भाजणार. असे चिकटाय लवकर.
घी लावला तर काही चिटकणार. आत्ता धग भारी लागते, आग मजबूत आली ना, एकदम भट्टी टाईप जळते ते.
हम्म.
त्याच्यातलं मला वाटतं ते ह्याच्यात
हे झाले आमची, झाले काय ती?
ठीक आहे.
हो,
तंदुरी ओके.
गरमी एकदम फुल गरमी आहे सध्या.
बघ.
तू बघ, वा चांगला आहे बघ, स्पायसी एकदम मस्त आहे.
कसं आहे? स्पायसी आहे ना? गावी आलो आणि पार्टी केली नाही असं होणार नाही. ह्या टाईमला मी गावी आलो बट पोरांना टाईमच मिळाला नाही. सगळे म्हणजे बाहेर आम्ही हॉटेललाच जास्त खाल्लात आणि खूप सारे फंक्शन्स होते, तर टाईम कसा गेला कळलंच नाही. सगळे मुंबईला पोचले. नंतर मग अशी पार्टी तर कधी के अजून केलीच नव्हती, म्हणजे इकडे आल्यात. मग तो आमचं प्लॅनिंग चालू होतं कधी बनवूया बनवूया, आणि आज झालंय. बट एक नंबर झालंय असं वाटतंय. दादा तयारी करत आहे तिकडे. पहिली आमची शीख पडले,
तर इथं अंदाज
टेस्टिंग चालू आहे. दा कसं आहे? चांगलं आहे,
हो, टेस्टी एकदम.
एक नंबर. कोकणी पण चालू केला.
मस्त झालंय ना?
शिजला म्हणजे हाड पण शिजला व.
हो
ब्रश येत ना तसा पाहिजे होता रे.
हो, वरती महत्व हे लावायला ना.
घी तसं टाकायला की
मस्त ना,
घी नाही ना करायला.
असा पेटला पाहिजे एकदम.
ब्रश पाहिजे, ब्रश बारकासा. बघ आता कसं
हा घी पेटताय ना,
आहे.
म्हणेल संपलं. भाऊ दमला, गरमी जाम आहे.
बोलतोय.
चांगला नाही केलाय का कमी
तुम्ही आज चांगला केलात नाही, कारण का आमचा उपवास आहे ना.
का का का? हा आज शनिवार आहे.
माझा पण काय खातील जास्त दाबून.
कोण भाऊ?
हा, कारण त्याला खूप आवडतं
भाऊ हो का?
काय
चिकन.
भाऊ दबवणार आहे आज.
आता असा व्हिडिओ
चला भट्टी झाली आता इकडे आमचे लास्ट पडले.
आहे ना.
टाक ह्याच्यावरती. हात धुवायला बिवायला सगळा टब बीब एकदम पद्धतशीर भाऊने करून ठेवला नाही, एकदम सिस्टमॅटिक ना भाऊ. भाऊला नाव आहे चिवडा गल्लीमध्ये दुबईचे शेफ म्हणून, <laughs> यासाठी सगळा सिस्टमॅटिक.
अफगाणिस्तान चिकन पण येतो आपल्याला.
अफगाणिस्तान चिकन,
हां, अफगाणिस्तान हैदराबादी ग्रीन चिकन. ते नेक्स्ट पार्टीला ग्रीन चिकन होईल.
grill chicken
Green chicken
दे दे ये.
असं आहे ना.
काढू का? हा दे.
तुम्ही आवाज पण बघू शकता कुरकुरीत कसं झालंय ते.
आणि फायनली कलेजी.
<laughs> कलेची फेटा मस्त आहे.
हे बघा,
बच्चे कंपनी फक्त स्मेल गेला. हे बघा बघा बघा
हे बघा कसे खाता येईल.
हे लिंबू नाही ना.
कसं आलाय बोल, कसा आलाय अनु? चांगला आलाय? हा कसा आलाय अनु?
चांगलं.
कसा आलाय अनु? फक्त खाण्यावर कॉन्सन्ट्रेट करते बघा ना अनु. झालंय आता, आता चाललाय चाललंय.
दहा मिनिटात संपला सर्व.
तर अशी काय आमची पार्टी होती, फायनली संपली एकदम दबाक आहे ना.
फक्त ओनली किती माणसं? एक, दोन, तीन, चार, तीन मोठे आणि दोन छोटी.
बस.
एक, दोन, तीन, चार, एक, पाच. पाच माणसांमध्ये आम्ही तीन किलो चिकन खाल्ला.
तर तर अशी काय पार्टी होती आणि बहुतेक हे लास्ट म्हणजे आता उद्या जाणारच आहे मुंबईला मी. सो जायच्या आधी संपला. आता भेटू परत नेक्स्ट इयर, तेव्हा जास्त बनवायला लागेल पार्ट्या. हां
पायदाण्या ठेवलं मी वाटाणे खाल्लं.
हो, चलो भेटू.
<laughs>